नमस्कार मित्रांनो, Travelkar Chetanच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आता आपण आहोत शिर्डीमध्ये आणि आता साईबाबांच्या दर्शनासाठी चाललो आहे. तर पहिले दर्शन करून घेऊया, मग बाकी सर्व आजूबाजूला काय परिसर आहे तो फिरून घेऊया. तर आता आरती चालू आहे. हो, इथे ही आरती चालू आहे मंदिरात. इथे मोबाईल लॉकर आहे, फक्त प्रति मोबाईल 5 रुपये आणि त्याच्या बाजूला मोफत चप्पल स्टँड. आता मोबाईल ठेवूया आणि दर्शन करून घेऊया पहिलं. आता आपलं दर्शन झाल्याने आपण चाललो आहोत प्रसादालयाकडे शेअर ऑटोने. एक 2 ते 3 मिनिटात आपण प्रसादालयापर्यंत पोहोचू. सो आता प्रसादालयाला आलो आहे. एक 1.5 ते 2 तासात आपलं दर्शन वगैरे झालं आणि आता आपण इथे प्रसादालय चालू आलो आहे. इथे प्रसाद ग्रहण करूया. आणि पण विक्री काउंटर आहे सकाळी 9:30 ते रात्री 9:30 आणि प्रसादाची वेळ आहे आपली सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत. कुपन रात्री 9:30पर्यंत भेटेल. त्यामुळे जर जवळपास असाल तर तुम्ही लवकर यायचा प्रयत्न करा. आता ऑलमोस्ट आम्हाला 9 वाजलेत. ते पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे आणि इथून आपण जाऊया पुढे डायनिंग हॉल, वेटिंग हॉलच्या इकडे. इकडे पुढे प्रसादालय आहे आणि साईंची छान अशी मूर्ती. अशा प्रकारे आपल्याला कुपन अवेलेबल झाले आहेत. फ्री कुपन आहे, त्यासाठी कोणते चार्जेस नाही घेतले. महाप्रसादालयामध्ये आपण प्रवेश केला आहे आणि बघू शकता की एवढा मोठा महाप्रसादालय आहे. इथे आपल्याला प्रसाद आलेला आहे आणि बघू शकता. आणि इथे चपात्या. सो प्रसादाला सुरुवात करूया आता आपण. आता आपण मंदिर परिसरात आहोत आणि हे मंदिर परिसराचा बाहेरचा व्ह्यू.
अजून जाऊया. आणि मंदिराचा बाहेरचा परिसर. आत्ता रात्रीचे एवढंच 10:20 झाल्यात. आता थोडंफार फिरूया इथे परिसरात विभागात आणि मग आपण रूमवर जाऊया. इथे छान अशी साईंची प्रतिमा उभारण्यात आलेली आहे, आपण पाहू शकता. 2 वर्षापूर्वी मी जेव्हा इथे आलो होतो तेव्हा इथे बांधकाम चालू होतं आणि आता हे समोर पाहू शकता छान असं. आता मे बी 10:30 वाजायला आले, त्यामुळे हे पाण्याचं तो फाउंटन जो असतो बाजूचं ते बंद आहे. मॉर्निंगला जर आपण इथे आलो तर आपण पाहू किती छान असं हे दिसतं. परवा श्रीरामांचं अयोध्या या ठिकाणी मंदिराचं उद्घाटन सोहळा आणि प्राणप्रतिष्ठापना सोहळा आहे, त्यामुळे आज शिर्डीमध्ये अशा प्रकारे विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. छान असं इथे विद्युत रोषणाई करण्यात आली आहे मंदिराला. आणि वर पाहू शकता जय श्रीराम असं लिहिलं आहे, त्याच्यावर ओम साईराम. खूप छान असं मंदिर परिसर सजवण्यात आलेलं आहे. कसं कशी विद्युत रोषणाई मंदिर परिसरात. मंदिरातून थोडंसं पुढे आलं की नंतर आपल्याला इथे आहे ही द्वारकामाई, जी साईबाबाची प्रमुख धुनी आहे ते आतमध्ये आहे. ही साईबाबांची ही धुनी जी कायम तेवत असते. आणि द्वारकामाईच्या अगदी समोर इथे आहे श्री चावडी.
इथे द्वारकामाई एक्झॅक्ट.
बाबांची चावडी आता इथे बंद झालं आहे. मगाशी आम्ही दर्शन करून घेतलेलं. सुप्रभात मित्रांनो, कालचा व्हिडिओ पुन्हा एकदा कंटिन्यू करतोय. आता आज रविवार आहे आणि सकाळी आपण नाश्ता करायला आलो आहे. मंदिर समोरच आहे आणि इथे आपण आता नाश्ता करतोय. नाश्ता करून परत एकदा दर्शनाला जाऊया. आता जी आपण इमारत समोर पाहताय ती आहे दर्शन रांगेसाठीची इमारत. या ठिकाणी 7 आणि 8 नंबरच्या गेटने आपण आतमध्ये एंट्री करू शकतो. त्यानंतर 7 नंबरचा गेट हा VIP साठी आहे, जिथे 200 रुपयाचा पास काढून तुम्ही लवकर दर्शन करू शकता. जो आणि 8 नंबरचा गेट आहे तो सर्वसामान्यांसाठी नॉर्मल गेट आहे. तिथून तुम्हाला जास्तीत जास्त जर गर्दी असेल तर 2-1 तास, काल आम्हाला 2 तास लागलेले. आता पाहूया आपल्याला किती तास लागतात आहेत दर्शनासाठी. सो इथून आपल्याला एंट्री करायचं आहे. आतमध्ये मोबाईल वगैरे काही अलाउड नाही, त्यामुळे मी मोबाईल काल लॉकरमध्ये ठेवलेला, आताही आपण लॉकरमध्ये ठेवणार आहोत. त्यानंतर इथे येऊन दर्शन रांगेत जाणार आहोत. सो दर्शन करून झाल्यानंतर परत एकदा आपण महाप्रसाद करायला जाऊया. आणि आता मी तिथे थेट तुम्हाला महाप्रसादाच्या ठिकाणीच भेटतो. आता जातो दर्शन करायला. आज आपल्याला दर्शन करायला साधारणतः 3 तास लागले. रविवारचा दिवस होता आणि आपल्याला महत्त्वाचं म्हणजे 12ची आरती, म्हणजे मध्यान्ह आरती भेटली. आरती करून आता मी थेट आलो आहे महाप्रसादाच्या ठिकाणी. हा पाहता ह्या महाप्रसादाचा संपूर्ण हॉल. आता रविवार असल्यामुळे संपूर्ण हॉल पॅक आहे. भरपूर भाविक इथे आलेले आहेत दर्शनासाठी. तर आता आपण महाप्रसाद करूया. महाप्रसादमध्ये आज काय आहे ते पाहूया. नको असेल त्यांना.
आपल्यासमोर जी बस उभी आहे ती आहे मंदिर संस्थान ट्रस्टची. आश्रम ते मंदिर, मंदिर ते प्रसादालय अशी ही दिवसभर सेवा उपलब्ध असते आणि ही सेवा अगदी मोफत आहे. तर तुम्ही प्रसादालयापर्यंत येणार असाल तर या बसने तुम्ही इथपर्यंत येऊ शकता. कोणतेही शुल्क ते लोक आकारत नाहीत. काल रात्री व्हिडिओ एडिट करताना मला समजलं की मी एंडचा व्हिडिओ शूट केलाच नव्हता, तर हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका आणि इतरांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. काही आपल्या प्रतिक्रिया असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला, धन्यवाद, बाय बाय.